नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. बाबा, काय भाव चालू आहे? दीडशे
दीडशे दीडशे दीडशे दीडशे.
दीडशे रुपये कॅरेट, दीडशे वीस किलो माल.
गेली देऊन दिली ते एक दोन एक कॅरेट एक कांद्याचा कॅरेट.
ओ डांगर, काय भाव आहे आज? पंधरा रुपये किलो. चलो ठीक आहे. दादा, कांदा कसा दिला?
झालंय, कांदा दिलाय.
काय भाव घेतला समोर त्यांनी?
तीनशे.
तीनशेला कॅरेट, तीनशे रुपये. दादा, कोणती व्हेरायटी आहे? बारटोक आहे का गेला नाही? बारटोक वांगे.
बदलाय हे कोणी टाकलं काय माहिती?
अच्छा, बदला आहे नाही का?
हे एखाद्याने टाकलं.
दीडशे रुपयाला दोन कॅरेट,
रेणुका रेणुका मोतीलाल तीरथच्या गेल्या दहा, मोतीलालच्या दोन गेल्या.
पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
एकशे चाळीस.
एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास आहे ते, पाचाचा आहे तो.
पाच आहे.
एकशे पन्नास रुपये कॅरेट.
हे हे आठवून जाळ्या ओढल्या ना.
एकशे नव्वद रुपये कॅरेट. दादा, काय माल आणला? दुधी भोपळा. दुधी भोपळा तुमचा गेलेला एकशे नव्वद रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी
व्हरायटी आता काय गेले.
निर्मल. तुम्हाला व्हेरायटी गेली विसरून. चला बरं आहे. पंधराशे रुपयाला चार कॅरेट. हे बारटोक आहे ना? बारटोक वांगे. दादा, याची व्हेरायटी कोणती आहे? काय कॅरेट पडलं? एक काढला का भाव? पावणे चारशे. समाधानी आहात का? सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
ला होय ले जाओ.
चार हजार सहाशेला सहा कॅरेट. मेघना ना? हे वांग्याचंच आहे ना?
हा, पण मग जाळ्या.
बरं बरं. कोणती व्हेरायटी कोणती आहे?
ही राकेश आहे.
राकेश व्हेरायटी. बावीसशेला साडेतीन कॅरेट. जरा
हे हे तुम्हाला आहे.
एकोणीसशे रुपयाला सहा कॅरेट काकडी.
हे बाय, याच्यावर ठेवली लेबल घे इकडे उचलून घे ना.
हे काय भाव गेलो? तुमचा आहे का? बाराशेला चार कॅरेट. दादा, ही व्हेरायटी कोणती? एक हजाराला तीन कॅरेट.
हॅलो.
दादा, ही व्हेरायटी कोणती?
अरे काकडे
शाईन व्हेरायटी.
सागर आहे.
ही काय भाव गेली?
ही चारशे चारशे रुपये.
द्या ना लेबल याचं.
फोटो काढतो काय?
हां,
कॅमेरा का आला?
सोळाशे पन्नासला चार कॅरेट. समाधानी आहे दादा?
आहे थोडी बाजार बरी आहे भाऊ.
काय सांगाल, काय किती भाव पाहिजे, कसं काय?
पाचशे साडेपाचशे काय
चला, गाव कोणतं आपलं?
स्वरंबा.
तालुका?
सिन्नर. जर आले पण एवढे
एकोणीसशे रुपयाला सहा कॅरेट. चोवीसशे रुपयाला पाच कॅरेट. तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी आहे?
शाईन.
Shine variety. Label द्या ना याचं. काय भाव गेले?
काय
द्या ना लेबल द्या ना. बत्तीसशे पन्नासला चार कॅरेट. हे चार ना? जरा हो लेबल घ्या. झालं का आपलं? आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत तीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन जवळपास. मित्रांनो, आजचे कारल्याचे बाजारभाव झालेले आहेत चारशे ते सहाशे रुपये कॅरेट. चारशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन. दादा, कसं दिला कांदा?
पाचशे रुपये.
पाचशे. आता आले का?
आलं काय ते भाऊ का?
आता आले का? आता आले का एवढ्यात? पाचशे रुपये कॅरेट. किती? बावीस किलो.
हा, एकवीस बावीस किलो पुढे.
अच्छा अच्छा.
Hello market पाहता का तुम्ही? <laughs> ठीक. शेवटी कुठपर्यंत दिला? ठीक आहे, पाचशे साडेचारशे.
अरे बायला माझा फोटो का नाही मी आला आमदार माणूस दिसतो ना तू काय राहता का?
बाबा नमस्कार.
नमस्कार ना भाऊ.
आज काय विकताय?
आज काकडी किती ना?
काकडी. कोणती व्हेरायटी आहे? शाईन.
अरे काकडी काय शाईन ना या.
काय कॅरेट चालू आहे बाबा?
चालू आहे साडेतीनशे चारशे रुपये.
साडे दिला होता पाचशेपर्यंत भाव होता, आता एवढ्यात पाहून आलो.
आणि मग होतो आता मग काय येतो तू काय इकडे बाजार वाढू ना.
<laughs>
हा
हो.
एक दोन तीन चार पाच सहा.
बाबा याचं वजन किती आहे का कॅरेटचं?
वजन येतं बावीस किलो तेवीस किलो बरा.
अच्छा, वीस किलोच्या वरतीच आहे.
हा
ठीक आहे, ठीक. किती? ठीक आहे.
पाय बरं मुलाखत वाला लगेच आला घरी वापस. हा मग
किती म्हणता फायनल सांगा नाही म्हणजे?
फायनल ना सांगितलं साडेतीनशे चारशे रुपये काय.
अच्छा, साडेतीनशे रुपये चारशे रुपये कॅरेट असं देतात बाबा.
मग बाजार नाही उद्या वाढली तर मग पाय बरं तिकडे आता सांगतो.
एक घेतलं तर चारशे नक्कीच वाढतील वाढतील.
तुम्ही मला पंधरा नाही का बा?
तुमच्याकच घ्यावं तुमच्याकच घ्यावं या देतो लागलं तर परत.
या या या, फक्त मला आठवण द्या.
देव ना बाबा. नाही नाही, समजून वाढवले हो ना.
बाबा काय कॅरेट दिलं?
हा
काय कॅरेट आहे?
हे देताना ना चारशे रुपये देताना सव्वा तीनशे सांगायचे खरं.
ठीक, सव्वा तीनशे रुपये कॅरेट, सव्वा तीनशे रुपये कॅरेट. काय भाव आहे मामा?
सहाशे.
फायनल काय भाव विकली?
हा फायनल साडेसहा साडेपाचशे.
फायनल काय भाव दिली? किती? साडेपाचशे. साडेपाचशे रुपये कॅरेट. सर काय अंकुरवाल का? चारशे रुपये कॅरेट अंकुरवाल, नऊ किलो वजन. पाचशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन.
काय दादा, एकशे सत्तर
एकशे सत्तर रुपये बॅग, दहा नग, बारा नग, बारा बारा.
बारा राहतात.
लेबल आहे का याचं?
कोणती व्हेरायटी? कोणती?
धवल.
काय?
धवल धवल.
धवल व्हेरायटी. पावणे तीनशे रुपये ओझं. तीनशे पं दोनशे पंच्याहत्तर रुपये ओझं. तीनशे रुपये ओझं जरा. नव्वद रुपये किलो आले. नऊ नव्वद रुपये किलो. नव्वद रुपये किलो. मेथी पंधरा रुपये जोडी.
इथे गिरायक आहे त्यांचं दोन मिनिट.
अच्छा, जोडी पाहिजे. द्या ना एक जोडी पाव द्या. बारा रुपये जोडी. अच्छा, जरा.
कोणत्या पडल्या कोणती?
हा, ही आणि ही. हा.
पंधरा रुपये जोडी कोथिंबीर.
बांधून दिला असतं.
अहो, त्यांना कपडा द्यायचा आहे म्हणून मी बांधला नाही. नाही ना, रिक्षा माझी इथंच होती.
पंधरा रुपये जोडी. फायनल कितीला दिलं?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये कॅरेट बीट. आज लिलावात नाही टाकायचं? लिलावात नाही टाकायचं? एकशे चाळीस रुपये कॅरेट बीट.